मौजे मेंढापूर खरातवाडी या ठिकाणी राखीव वन क्षेत्रामधून अवैध उत्खनन होत असल्याबाबत मी त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यासह छायाचित्रीकरण करण्यासाठी गेलो असता संबंधित ठिकाणी उत्खनन झाल्याचे निदर्शनास आले. व्हिडिओ शूट करण्यात आले. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल चाटे, कल्पना पांढरे, BS Bhoi या सर्वांनी कट रचून मेंढापूर येथील वन अधिकारी यांना आदेश दिले की संबंधित वन आपण पेटवून देऊ आणि त्याबाबतचा आरोप दादा चव्हाण व इतर सामाजिक कार्यकर्त्यांवर टाकू आणि त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करू. या व्यक्तीचा आपल्याला सातत्यानं वृक्ष लागवडीत घोटाळा झालेला असेल व इतर वृक्ष लागवड असेल, फॉरेस्टबाबतची लागवड असेल व वन खात्यातला आर्थिक भ्रष्टाचार हा व्यक्ती सातत्यानं बाहेर काढत आहे. आपल्याला याचा खूप त्रास आहे. त्यामुळे आपण स्वतः वन अधिकारी असून सुद्धा हे वन आपल्यालाच पेटवावं लागेल आणि हा आरोप दादा चव्हाणवर आपण दाखल करू आणि त्याच्यावरती फौजदारी स्वरूपाच्या केसेस दाखल करू आणि त्या सामाजिक कार्यकर्त्याला आपण आता गुंतवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा स्वरूपाची ऑडिओ क्लिप या तीन अधिकाऱ्याच्या संगनमताने तिथल्या संबंधित मेंढापूर खरातवाडीच्या वन अधिकाऱ्याला झालेला संवाद जे आहे त्या ऑडिओ क्लिपमध्ये आहे. आणि हे कुठं तर कायद्याला धरून नाही, रक्षकच भक्षक बनल्यासारखे हे वन अधिकारी वागायला लागलेले आहेत. हा प्रकार माननीय वनमंत्र्यांनी तात्काळ या ऑडिओ क्लिपची पडताळणी करून त्याबाबत कायदेशीर कारवाई करावी, या अधिकाऱ्याचे बडतर्फ करण्यात यावे, ही आज मागणी करीत आहे आम्ही.
हॅलो.
हा, ते किती वाजता आला होता माणूस?
मी गेल्यावर ती निघून चालला होता एवढंच. मग किती वाजता आलता काय माहित नाही.
कोण कोण होतं त्याच्याबरोबर?
ते एकटंच होतं बाळू सुब्राव पवार.
त्याच्याकडे मोबाईल होता का?
काय काय मी गेलो त्यावेळी तर मला बघितलाच लगे गाडी बसला आणि निघून गेला एवढंच. ते मोबाईल होता का नव्हता हे काय माहीत नाही.
तिथलं खरातवाडीचं रान पिटवून देऊन त्याच्यावर आरोप करता येईल का आपल्याला?
नाही, त्या पेटण्याजोगं जागा पण नाही होती तिथं.
हा,
चराई चराई झालेलं आहे, त्यामुळे गवत पेटण्याजोगं नाहीच काय.
काय तर त्याचा उपाय करावा लागेल रे.
हां हां, तेच आता मॅडमचा फोन आला होता, SFला काय तर खबर गेली ना.
हां
हां, मग तेच की तिथं काय असं नुकसान करण्यासारखं नाही काय विषय तिथं, कारण सगळं चराई झाल्यामुळं आणि त्यात ते आपलं प्लांटेशन वगैरे काहीच नाही.
हां. मग त्याला आपल्या म्हणजे प्रवेश कसं केला होता त्यानं आपल्या फॉरेस्टमध्ये कसं आला होता तो?
काय की रस्ता चालूच आहे तिथं ना, खरातवाडीकडे जाणार रस्ता त्या आपल्या गट नंबर 16 मधूनच जातोय. मग ते जाता येता थांबला असेल किंवा स्पेशल ते नुसता फोटोच काढायला गेलता कदाचित ते.
हां.
हां, तेच की.
बरं बरं.
हां, पण माझ्यासमोर काय फोटो नाहीत काढलं. मी गेलो त्यावेळी गाडीवर बसून लगेच निघून गेला एवढंच.
अरे पण त्याचा काय तर ते त्रास आहे ना त्याचा आपल्याला.
हां हां, होय की.
त्याचं काय तर करावं लागेल ना हो.
हां हां हां.
त्याचा काय तर करावं लागेल, बंदोबस्त करावा लागेल.
हां, पण ते काय तसं म्हणजे तिथं सगळं पेटवायला वगैरे ते गवत पण नाही तिथं काय, म्हणजे चराई झालेलं आहे ना सगळं.
त्याला बोलवून घ्यावं लागतं ते तू त्या रानात काय केलं होतं म्हणून तिथं.
बरं बरं बरं.
हां, उद्या त्याला बोलवून घ्यायचं.
बघू, नंबर नाही माझ्याकडं त्याचा आणि कोणाकडून तर नंबर घेतो वाटल्यास.
बरं ठीक आहे, चालेल.
हो हो, चालतं.
मी करतो, सरपंचाला फोन करतो.
हो हो, चालेल.